नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण साजरा करणार आहोत गुढीपाडवा हा सण. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणून आपण हा गुढीपाडवा सण साजरा करत असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला हा गुढीपाडवा, या दिवशी आपण जर काही उपाय सेवा जर केले तर माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहते. गुढीपाडव्याला मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवसापासून नवीन व्यवसायास प्रारंभ केला जातो. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी यासाठी या दिवशी अनेक सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला घरी एका झाडाचं पान आणायचं आहे. आता हे कोणत्या झाडाचं पान आहे जे घरी आणल्यामुळं आपल्यावरची काही विघ्न, संकट, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची कृपा देखील आपल्यावर राहणार आहे. आता हे कोणतं पान आहे, कशा प्रकारे सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात, संकट असतात आणि ती दूर करण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न देखील करत असतो. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर आपण काही प्रयत्न केले, उपाय सेवा जर केले तर आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला एक सेवा करायची आहे. या गुढीपाडव्याला आपल्याला घरी आणायची आहेत आंब्याची पानं. आंब्याची पानं ही अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जातात. आंब्याच्या पानापासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते आणि कोणतेही शुभ कार्य असेल तर या शुभ कार्यात या आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो. आंब्याची पानं आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरतात. तर या आंब्याच्या पानाचे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे तर ते जाणून घेऊया. तर या गुढीपाडव्याला सकाळीच आपल्या घरी ही आंब्याची पानं तोडून घेऊन यायचं आहे. आदल्या दिवशी जरी आणली तरी देखील चालतील, परंतु आंब्याची पानं घेत असताना कुठेही फाटलेली, किडलेली, खराब झालेली पानं घ्यायची नाहीत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी या आंब्याच्या पानांचे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आणि जर आपल्या स्वयंपाकघराला जर लावता येत असेल तर स्वयंपाकघराच्या चौकटीला आपल्याला लावायचं आहे, परंतु मुख्य प्रवेशद्वाराला आपल्याला हे तोरण लावायचंच आहे. त्याचबरोबर आपल्या घराचं मुख्य उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, साफ करून घ्यायचा आहे. त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे आणि थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे किंवा गोमूत्र घेतलं तरी देखील चालेल. त्यामध्ये थोडंसं खडं मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एका आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होते. तुम्ही असे पाणी जर तुमच्या घरामध्ये दररोज जर सकाळी शिंपडत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीही निगेटिव्हिटी, नकारात्मकता राहणार नाही. परंतु अगोदर आंघोळ करायची आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे पाणी किंवा गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर नकारात्मक शक्ती असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल, एखाद्यानं करणी केली असेल तर त्यासाठीच आपल्याला हे आंब्याचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती किंवा कोणतेही दोष येणार नाहीत. तसेच घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल किंवा काही ना काही कारणामुळे घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यांना कच्च्या सुतामध्ये बांधायचं आहे. त्यानंतर या आंब्याच्या पानाचे जे पुढचे शेंडे आहेत तर ते मधामध्ये बुडवायचे आहेत आणि आपल्या जवळपास कुठं भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जी कोणती मनामध्ये इच्छा, मनोकामना असेल किंवा आर्थिक संकट असेल, कोणतीही कितीही अडचण असेल तर ती भगवान भोलेनाथांना बोलून दाखवायची आहे. आणि ही जी आंब्याची अकरा पानं आहेत तर ती अशोक सुंदरी महादेवांच्या शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे देखील आपल्या पैशाच्या संबंधित किंवा घरामध्ये आजारपण असेल, वादविवाद होत असतील किंवा इतर कोणतीही अडचण असेल तर ती दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये सुखशांती टिकून राहते. तसेच सतत कोणी ना कोणी घरामध्ये आजारी पडत असेल किंवा शत्रुपीडा असेल किंवा इतर काही ना काही कारणानं आपण त्रस्त असाल तर या गुढीपाडव्याला काय करायचं आहे तर आंब्याची पानं घ्यायची आहेत. अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. या प्रत्येक पानावरती चंदनाने किंवा तुम्ही हळदीनं देखील लिहू शकता, तर जय श्रीराम असं लिहायचं आहे. आणि ही जी पानं आहेत तर ती आपल्या जवळपास असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानाला अर्पण करायची आहेत आणि त्या ठिकाणी बसून हनुमान चालिसा किंवा तुम्हाला कोणताही हनुमानाचा मंत्र जप येत असेल तर तो बोलायचा आहे आणि आपल्यावरची ही सर्व संकट दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. यामुळे देखील हनुमानांची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या जीवनामध्ये जी काही संकट आहेत तर ती दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपण कोणतेही कार्य करायला जा, काम करायला जा, त्यामध्ये काही ना काही अडचणी येत असतील, अडथळे येत असतील किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल तर आपल्या जवळपास जे आंब्याचं झाड असेल तर तिथं जाऊन आंब्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आता तुम्ही मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी तुम्ही या आंब्याच्या झाडाची पूजा करू शकता. दररोज जर शक्य होत असेल तर अतिशय उत्तम, परंतु दररोज जरी शक्य होत नसेल तर तुम्ही या वाराला किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा कोणताही सणवार असेल तर त्या दिवशी तुम्हाला या आंब्याच्या झाडाच्या मुळाची म्हणजेच आंब्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आंब्याच्या झा झाडाला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला या आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यातील थोडंसं पाणी वाचून घरी आणायचं आहे आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे एका आंब्याच्या पानाने हे पाणी संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडचण येत असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे.
आंब्याच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना असेल तर तुम्हाला ती या ठिकाणी बोलून दाखवायची आहे. यामुळे देखील तुमच्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी आणि तिच्या कृपेनं आपल्या मुलाबाळांची पतीची घराची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी यासाठी या गुढीपाडव्याला आपल्या देवघरामध्ये कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी तांब्याच्या धातूचा एक तांब्या किंवा कलश घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तो नसेल तर मग तुम्ही इतर कोणत्याही धातूचा घेऊ शकता. या कलशामध्ये कलश घेत असताना अगोदर कलश स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या कलशामध्ये गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, अखंड अक्षदा अकरा मोजून टाकायचे आहेत, हळदी कुंकू, त्याचबरोबर दुर्वा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर या कलशावरती पाच आंब्याची पानं ठेवायची आहेत. पाच ठेवू शकता किंवा सात ठेवू शकता आणि त्यावरती एक श्रीफळ ठेवायचं आहे. लक्ष्मी स्वरूप मानून हे कलशाची आणि या श्रीफळाची तुम्हाला दररोज सकाळ संध्याकाळ विधिवत पूजा करायची आहे. पूजा करत असताना यातील जे पाणी आहे तर ते दररोज सकाळी आपल्या कोणत्याही झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे, परंतु तुळशीला हे पाणी अजिबात अर्पण करायचं नाही, कारण तुळशी ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. त्यामुळे कोणत्याही झाडाला हे तुम्ही पाणी घालू शकता. त्याचबरोबर दररोज ही आंब्याची पानं आपल्याला बदली करायची आहेत. जरी तुम्हाला दररोज शक्य होत नसेल तरी देखील तुम्हाला एक दिवसाआड तरी ही आंब्याची पानं बदलायची आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. पूजा करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. त्याचबरोबर या गुढीपाडव्याला आपल्या जर सतत घरावरती विघ्न येत असतील, संकट येत असतील तर विघ्नहर्त्याला म्हणजेच गणपती बाप्पांना आपल्याला ही अकरा आंब्याची पानं नेऊन अर्पण करायची आहेत. आंब्याची पानं अर्पण करत असताना प्रत्येक पानावरती तुम्हाला ओम गणेशाय नमः असा मंत्र लिहायचा आहे. या अकरा आंब्याच्या पानांची माळ तयार करायची आहे आणि ही माळ तुमच्या जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल तर या विघ्नहर्त्याच्या कृपेनं ते दूर होण्यास मदत होणार आहे. गुढीपाडव्याला ज्याप्रमाणे आंब्याच्या पानाला विशेष महत्त्व आहे तर त्याचप्रमाणे कडुलिंबाच्या पानाला देखील तितकंच विशेष महत्त्व असतं आणि त्यामुळं तुम्हाला कडुलिंबाच्या पानाचे देखील या दिवशी काही उपाय करायचे आहेत. या कडुलिंबाच्या पानाची म्हणजेच कडुलिंबाच्या झाडाची एक डहाळी काढायची आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला बांधायची आहे. त्याचबरोबर या दिवशी कडुलिंबाची पानं खाण्याला विशेष महत्त्व आहे. कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं आपले शारीरिक जे आजार असतात तर ते दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर नकारात्मकता जी शरीरामध्ये असते तर ती दूर होण्यास देखील मदत होत असते. त्यामुळं चहा करायचा आहे आणि उकळत्या चहामध्ये तुम्हाला ही कडुलिंबाची पानं टाकायची आहेत किंवा तुम्ही गरम पाणी केलं आणि त्यामध्ये जर ही कडुलिंबाची पानं टाकली आणि हे जरी पाणी सेवन केलं तर त्यामुळं तुमच्या शरीरामध्ये जी नकारात्मकता आहे किंवा कोणताही आजार असेल तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर या गुढीपाडव्याला ही जी कडुलिंबाची जी पानं आहेत तर आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी धनधान्य ठेवलेलं आहे तर त्या सर्वांमध्ये तुम्हाला ही कडुलिंबाची पानं टाकायची आहेत. या कडुलिंबाच्या पानासोबतच आंब्याचा एक एक पान देखील टाकायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. वर्षभर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल, घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर सकाळी आंघोळ करत असताना आंघोळीच्या प्रत्येकाच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही कडुलिंबाची पानं टाकायची आहेत, ज्यामुळं शरीरावरील जी नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गुढीपाडव्याला या आंब्याच्या पानाचे तसेच या कडुलिंबाच्या पानाचे काही उपाय सेवा करायचे आहेत. अगदी साधी सोपे आहे, परंतु अत्यंत प्रभावी आहे आणि गुढीपाडव्यालाच नाही तर इतर सणवाराला देखील तुम्हाला आंब्याच्या पानाचा हा उपाय करत राहायचा आहे. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर सतत काही ना काही अडचणी, विघ्न, बाधा येत असतील तर दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर सर्वप्रथम एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि खडे मीठ टाकून हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. उंबरट्यावरती, दरवाजावरती सर्वत्र शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.